जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. स्प्राऊटींग सीड आंतरराष्ट्रीय लघूचि़त्रपट महोत्सवात दाखविण्यात आलेल्या निवडक लघुचित्रपटाला रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त दाद मिळाली. महोत्सवाचे उद्घाटन आदिवासी देवमोगरा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा कला अकादमीचे अध्यक्ष राजेंद्रकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. विविध विषयांवर भाष्य करणाऱ्या चित्रपटांमुळे रसिकांना मेजवानी मिळाली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरात आयोजित खानदेशात प्रथमच आयोजित आंतरराष्ट्रीय लघूचित्रपट महोत्सवात भारतात राहणाऱ्या ज्युरींनी हजेरी लावली. उद्घाटन कार्यक्रमाला परीक्षक डॉक्टर आलोक सोनी, मुंबई येथील दिग्दर्शक श्याम रंजनकर, सुभाष तायडे पाटील, शुभम अपूर्वा, आयोजन समितीचे संचालक doctor Sujit Patil, doctor Prakash Thakare, doctor C J C D Mahajan, doctor Rajesh Koli, Khushal Singh Rajput, Ranjit Rajput, Roshni film फेस्टिवलचे संस्थापक संचालक तुषार थोरात आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. उद्घाटक डॉ राजेंद्र कुमार गावित म्हणाले की, नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर लघु चित्रपट महोत्सवा भरण्या महोत्सव भरविण्यात आले आणि त्याचे उद्घाटन माझ्या हस्ते झाले, याबाबत माझे मन भारावून गेले आहे. नंदुरबार जिल्ह्याला साहित्य, सांस्कृतिक कलेचा वारसा लाभला आहे. या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामुळे नंदुरबारचे नाव जगातील पस्तीस देशांमध्ये पोहोचले आहे. यामुळे ध आयोजकांना त्यांनी धन्यवाद दिले. परीक्षक आलोक सोनी म्हणाले की, अनेक भागात आंतरराष्ट्रीय लघुचित्रपट महोत्सव भरविण्यात येतात, परंतु नंदुरबार या छोट्याशा शहरात उत्तम आंतरराष्ट्रीय लघुचित्रपट महोत्सव भरवून मोठ्या शहरातील महोत्सवाला लाजवेल असा सोहळा साजरा केला. या निमित्ताने महाराष्ट्रात अनेक भागात चित्रपटांची चळवळ रुजू शकेल. हा महोत्सव अनेकांना दीपस्तंभ ठरेल यात शंकाच नाही. म बंगाली, मराठी, हिंदी, इंग्रजी, मल्याळम तसेच अशा विविध भाषिक निवडक लघुचित्रपट दाखविण्यात आले. या महोत्सवासाठी त्रिपुराहून दिग्दर्शनी दिग्दर्शकांनी हजेरी लावली. तसेच महाराष्ट्रातील औरंगाबादसह विविध शहरातून दिग्दर्शक कलावंतांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे उत्तम नियोजन पाहून दिग्दर्शकांनी कौतुक केले. लघुचित्रपटाचा आनंद घेण्यासाठी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, रसिक प्रेक्षकांनी हजेरी लावली. ज्येष्ठ साहित्यिक पितांबर सरोदे, मौखिक आदिवासी महासंमेलनाचे अध्यक्ष भीमसिंग वळवी, रायसिंग वळवी, जिभाऊ करंडकचे आयोजक नागसेन पेंढारकर, कलावंत विजय पवार, सामाजिक कार्यकर्ते कैलास मराठे, तुषार ठाकरे आदींसह अनेक मान्यवरांनी लघुचित्रपट महोत्सवाचा लाभ घेतला. मॉन्टोनिग्रो या देशातून आलेली अलेक्झांडर व जोविक दिग्दर्शित रेनबो हा लघु सिनेमा दाखविण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुजित पाटील तर रणजित राजपूत यांनी केले. बातमी, My Bloody Jeans, Pern, Rainbow, The Proof, Album, Anna, Manush, Inner, Lahi Lahi, Madh, Palak, Tarikh, Uma Anshe, Kondan, Badalte Sitare, Madhil Suti, को war, Dev, Durga, Face, Behind the Smile, Grey into Her Shoes आदी निवडक लघुचित्रपट दाखविण्यात आले. या मिळालेल्या उत्कृष्ट चित्रपटांच्या दिग्दर्शक आणि कलाकारांना कार्यक्रमात शेवटी पारितोषिकांचं वितरण नंदुरबार जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर हिना गावित तसेच साहित्य कला अकादमीचे अध्यक्ष राजेंद्र कुमार गावित व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या कलाकारांना पारितोषिकांचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
Chairman of Adivasi Devmogra Educational Society and District President of Kala Academy. I request Mister C D Mahajan sir, the festival advisor, to please come on the stage and facilitate him. Swami.
To film मैं देवी हूँ, India.
You can ask the cook, he is saying that everything is okay or not, the food is okay or not. The shopkeeper is giving a reference, you can go there. That is the thing called the friendliness. So what are the lacking lacunas there? It's not, I, I don't count it. I just count the friendly behavior over there.
Yes, sir, I completely agree.
के इस महा आयोजन में समारोह में समापन समारोह की मुख्य अतिथि माननीय सांसद डॉक्टर हिना ताई जी, माननीय अध्यक्ष जी राजेंद्र गावित जी।
ज्ञान देणारा, करमणूक करणारा आणि या भागात लपलेले काही कलावंत आहेत त्यांना शोध घेण्यासाठी प्रकाश देणारा असा हा सर्वांचा नंदुरबारकरांचा महोत्सव आहे. हा महोत्सव ज्यांनी घेतला ते आदरणीय सुजित पाटील आणि त्यांची सर्व टीम यांना मी सलाम करतो.
फेस्टिवल या ठिकाणी होतोय. जेव्हा फिल्म इंडस्ट्रीचा कुठलाही कार्यक्रम म्हटला तर आपण मुंबई, किंवा साऊथ इंडिया या भागाचा आपण जास्त विचार करतो. आणि मला असं वाटतं इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असल्यामुळे मी थोडंसं हिंदी आणि इंग्लिशमध्ये बोलेन, तर बाकी जे या ठिकाणी गेस्ट आले आहेत त्यांना देखील समजेल की मला काय या ठिकाणी म्हणायचंय. पहली बार नंदुरबार में ये short film festival, international festival हो रहा है और हमें बहुत खुशी है कि नंदुरबार में भी फिल्म इंडस्ट्री से रिलेटेड कोई इवेंट यहाँ हो रहा है. मुझे कई बार बॉलीवुड के और कई सारे फिल्म से रिलेटेड प्रोग्राम्स में जाने का मौका मिला है और ज्यादातर ये प्रोग्राम सिटीज में होते हैं, बॉम्बे, पूना, ऐसी सिटीज में ये प्रोग्राम होते हैं और वहां जाने के बाद हमें लगता है कि जब फिल्म इंडस्ट्री की बात आती है तो सिर्फ शहरों में ये ऐसे इवेंट हो रहे हैं. लेकिन जब मुझे ये पता चला कि international short film festival Nandurbar में हो रहा है तो मुझे बहुत खुशी हुई, क्योंकि हम जब नंदुरबार एक बहुत ही ग्रामीण क्षेत्र है और आदिवासी क्षेत्र है, जब सर अभी आप कह रहे थे अठारह घंटे आपको यहाँ नंदुरबार आने के लिए लगे, डेफिनेटली कनेक्टिविटी अगर हम देखें तो वैसे तो रेलवेज है, लेकिन कोविड के कारण कई सारी रेलवेज भी अभी नियमित रूप से अभी तक शुरू नहीं हो पाई. एयरपोर्ट तो खैर हमारा नंदुरबार बहुत छोटा है तो नंदुरबार में एयरपोर्ट नहीं है, लेकिन नियरेस्ट एयरपोर्ट सूरत है. तो कनेक्टिविटी भी वैसे अगर देखने जाए तो कोविड के कारण बहुत सी कनेक्टिविटी ट्रेन्स के माध्यम से हो या फ्लाइट्स के माध्यम से हो हमारे एरिया में नहीं है. लेकिन आज इस इंटरनेशनल शॉर्ट फिल्म फेस्टिवल के कारण हमारे नंदुरबार का नाम आज इंटरनेशनल प्लेटफॉर्म पे आया है और मुझे इस बात से बहुत बहुत खुशी है कि आज ये Sprouting Seed International Short Film Festival जिन्होंने लिया वो हमारे सभी डॉक्टर्स और उनकी पूरी टीम, मैं उनका बहुत बहुत धन्यवाद देती हूँ.
नमस्कार, मी doctor Sujit Patil, Sprouting Seed International Short Film Festival दोन हजार वीस या आंतरराष्ट्रीय लघुचित्रपट महोत्सवाचा फेस्टिवल डायरेक्टर. नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यातच नव्हे तर खानदेशात यापूर्वी कधीही न झालेला आंतरराष्ट्रीय लघुचित्रपट महोत्सव आपण का घेऊ नये अशी माझ्या मनात कल्पना आली. कारण आम्ही गेल्या चार वर्षापासून शॉर्ट फिल्म्स बनवतो आणि आमची रिसेंट शॉर्ट फिल्म जी आहे काश, ही सहा देशात गौरवली गेली. आजपर्यंत तिला चाळीसहून अधिक नामांकनं, चाळीसहून अधिक निवड, नामांकनं आणि अवॉर्ड्स मिळाले. तर त्यावेळी जो आंतरराष्ट्रीय लघुचित्रपट महोत्सवांचा अनुभव आम्ही घेतला, त्या अनुभवावरून आमच्या मनात ही संकल्पना रुजली की आपणही आपल्या देशाला, आपल्या शहराला, नंदुरबार शहराला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या जागतिक लेवलला आपण त्याची एक ओळख निर्माण करावी आणि त्यातून आम्ही हा ध्यास घेतला. सुरुवातीला आम्हाला कल्पना नव्हती की आपल्याकडून हे पेलवेल की नाही, पण आमची टीम तयार होत गेली. Doctor Prakash Thakare sir, doctor C D Mahajan sir, doctor Roshan Bhandari, doctor Rajesh Koli, त्याच्यानंतर इतरही टीम ज्या पद्धतीनं आम्हाला जुळली, डॉक्टर राजेश वळवी, तर तिथून आम्हाला एक विश्वास आला की हो, हे शिवधनुष्य आपण पेलवू शकू आणि त्यातून आम्ही सुरुवात केली. आपल्या या फेस्टिवलसाठी जगभरातल्या पस्तीस देशातून चारशे एकाहत्तर फिल्म्स आल्या, हाही महाराष्ट्रातला एक उच्चांकच म्हणावा लागेल. आणि एवढंच नव्हे तर आपल्या फेस्टिवलसाठी परीक्षण करण्यासाठी हॉलिवूडपासून, हॉलिवूडमधील यंगमान कांग, अमेरिकेतले जे मूळचे कोरियाचे आहेत, ते हॉलिवूडचे डायरेक्टर आपल्याला ज्युरी म्हणून लाभले. त्याच्यानंतर थॉमस गॉर्ज जर्मनी, त्याच्यानंतर अली गियासवान इराण, मोंजरुल इस्लाम मे बांगलादेश, डॉक्टर आलोक सोनी हे आपल्याला चीफ ज्युरी म्हणून होते. त्याच्यानंतर श्याम रंजनकर, सुभाष तायडे पाटील, युसुफ काझमी, नज्जो फजल खान आणि शुभम अपूर्वा ही एवढी दहा ज्युरींची टीम आपल्या फेस्टिवलला लाभली आणि त्यांनी या चारशे एकाहत्तर फिल्मचं परीक्षण करून त्यातून विनर्स सिलेक्ट केले आणि आज त्यातील चार आपल्या भारतीय ज्युरींच्या उपस्थितीत आजचा सोहळा पार पडला. आजच्या सोहळ्याला त्रिपुरापासून तर कर्नाटकपर्यंत वेगवेगळ्या राज्यातून विनर्स आज आले होते आणि त्यांनी आज इथे पुरस्कार स्वीकारले. ही आपल्यासाठी, आपल्या नंदुरबारसाठी नक्कीच गौरवाची गोष्ट आहे आणि या पहिल्या महोत्सवातून जो आपण अनुभव घेतला, यापुढे आपण नक्कीच याहून अतिशय चांगल्या पद्धतीने महोत्सव आयोजित करू असा मला विश्वास वाटतो.